सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये प्रसिद्धी पत्रकामध्ये जो मुद्दा क्रमांक 26 आणि 27 दिलेला आहे त्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. कारण आपले बरेच शिक्षक उमेदवार आहेत, ते फोन करून केव्हा विचारतात आणि काही शिक्षक उमेदवार ते कमेंट्स मध्ये सुद्धा देतात आणि असं विचारल्या जाते आहे की एका संस्थेचे एकापेक्षा जास्त प्राधान्यक्रम आलेले आहेत तर आम्ही काय करायचं? बघा, मुद्दा लक्षात घ्या, एकाच संस्थेचे एकापेक्षा जास्त प्राधान्यक्रम आलेले आहेत तर मग आम्ही अशा वेळेस काय करायचं, हा एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आपले शिक्षक उमेदवार विचारता आहेत की आमचा प्रवर्ग मागास प्रवर्ग आहे, आम्ही मागास प्रवर्गामध्ये येतो, परंतु आम्हाला खुल्या प्रवर्गाचे सुद्धा प्राधान्यक्रम आलेले आहेत, मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? आणि हे दोन्ही प्रश्न मित्र, दोन्ही जे प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत मित्र हो, हे फार महत्वाचे प्रश्न आहेत. कारण हे त्यांनी जे प्रसिद्धी पत्रक आहे त्याच्यामध्ये 26 आणि 27 जे मुद्दे दिलेले आहेत वेगवेगळे, 26 आणि 27व्या क्रमांकावर हे मुद्दे त्यांनी अगदी स्पष्ट केलेले आहेत, पण ते आपण वाचत नसल्यामुळे थोडंसं आपल्या याच्याविषयीचं कन्फ्युजन होते आहे. तर त्याविषयी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. आता चर्चा करण्यासाठी मला सुद्धा एक दिवस आपल्यासोबत मिळालेला आहे, कारण प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी तारीख होती ती होती 12/2/2024. पण काही कारणास्तव जे काही कोर्ट मॅटर्स झालेलं आहे त्याच्यामुळे एक दिवसांनी प्राधान्यक्रम लॉक करण्याची मुदत त्यांनी वाढवलेली आहे आणि ती मुदत आहे 13/2/2024. म्हणून मला सुद्धा या प्राधान्यक्रमावर आणखी एक दिवस आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी मिळालेला आहे. आपण जरी प्राधान्यक्रम लॉक केले असतील, आपली जर चूक झाली असेल काही लॉक करत असताना, तर असे प्राधान्यक्रम आपल्याला डिलीट सुद्धा करता येतात आणि पुन्हा आपण नव्याने प्राधान्यक्रम देऊ शकतो, पण याची मर्यादा आहे, हे आपल्याला 3च वेळा करता येतात.
म्हणून अजूनही जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना एकापेक्षा जास्त संस्थेचे प्राधान्यक्रम आले असतील आणि त्यांनी जर हे दिला नसेल, म्हणजे नंबरिंग नसेल केलं, तर आपल्याला अशा प्राधान्यक्रमाला असे जे प्रेफरन्स आलेले आहेत त्यांना आपल्याला नंबरिंग देता येते का, हे आपल्याला आता आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. दुसरं, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे बघायचं आहे की काही उमेदवार हे मागास प्रवर्गामध्ये आहेत आणि त्यांना खुल्या प्रवर्गाचे जे काही प्रेफरन्स आहेत ते आलेले आहेत, तर त्या प्रेफरन्सला सुद्धा आपल्याला प्राधान्यक्रम देता येतो का, या दोन मुद्द्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रहो चर्चा करायची आहे. त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी ते जे प्रसिद्धी पत्रक आहे ते सुद्धा मी आता या स्क्रीनवर मित्रहो ते शेअर करतोय आणि आपण त्या दोन्ही मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला आपण जरूर आपण त्याला लाईक करा. आणि आपण जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ आपणास बघण्यासाठी उपलब्ध होतील. वाचायचा मित्र कंटाळा येते, नाही तर परिपत्रकामध्ये सगळं दिलेलं असते, पण ते इतके मुद्दे असतात की आपल्याला त्याच्यामध्ये ते जे वाचन आहे त्याचं वाचन करावं असं वाटत नाही, म्हणून आपण त्याचं रूपांतर व्हिडिओमध्ये करतो आणि व्हिडिओमध्ये आपण एका मुद्द्यावर त्याचं विश्लेषण सुद्धा साध्या आणि सोप्या भाषेमध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपण एक एक दोन दोन मुद्द्यावरच व्हिडिओ बनवतो आहे आणि म्हणूनच हे व्हिडिओ आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. चला तर मग मी आता या स्क्रीनवर ते प्रसिद्धी पत्रक आहे ते शेअर करतोय आणि आपल्याला आता त्याच्यावर मुद्दा क्रमांक 26 आणि मुद्दा क्रमांक 27 याच्यावर आता आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, मुद्दा क्रमांक 26 आहे, याच्यावर बरेचसे प्रश्न आलेले आहेत. मुद्दा क्रमांक 26 काय आहे? उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक, म्हणजे व्यवस्थापन एकच आहे, पण एकापेक्षा अधिक त्याला प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहेत, म्हणजे प्रिफरन्स त्याला जनरेट झालेले आहेत. मग अशा वेळेस त्या उमेदवारांनी काय करावं? तर त्यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे, उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गट किंवा एकापेक्षा अधिक विषयांसाठी शैक्षणिक व व्यावसायिक इत्यादी अर्हता धारण करीत असल्यास त्यास त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मित्र, एकच व्यवस्थापन आहे आणि त्या एकाच व्यवस्थापनाचे एकापेक्षा जास्त गटासाठी किंवा एकापेक्षा जास्त विषयासाठी तुम्हाला प्रिफरन्स जनरेट केल्यानंतर उपलब्ध झालेले आहेत. त्याचं कारण एक आहे की तुमची जे शैक्षणिक पात्रता आहे, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता, ती एका गटापेक्षा किंवा एका विषयापेक्षा जास्त असल्यामुळे तुम्ही म्हणजे दुसऱ्या गटासाठीही लायबल आहात किंवा तुम्ही दुसऱ्या विषयासाठी सुद्धा लायबल आहात. मग अशा वेळेस तुम्हाला एका संस्थेचे एकापेक्षा जास्त प्रिफरन्स जनरेट झालेले दिसतील आणि त्याला तुम्ही प्राधान्यक्रम देऊ शकता. हे तुमचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी पुन्हा एकदा हे तुम्हाला समजून सांगतो. संस्था एकच आहे, पण एका संस्थेचे एकापेक्षा जास्त प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहेत, म्हणजे एका गटापेक्षा जास्त म्हणू आपण किंवा एका विषयापेक्षा जास्त, एका विषयासाठी नाही, ते एका विषयापेक्षा जास्त झालेले आहेत. अशा वेळेस त्या उमेदवाराची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ही दुसऱ्या गटासाठी सुद्धा लायबल आहे, दुसऱ्या विषयासाठी सुद्धा तो उमेदवार लायबल आहे. म्हणून एकाच संस्थेचे एकापेक्षा जास्त जे काही प्रिफरन्स आहेत ते तिथं जनरेट झालेले आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी असं म्हणतो या मुद्द्यासाठी की समजा तुम्हाला तुमचं जे क्वालिफिकेशन्स आहे ते काहीतरी समजा PG with B.Ed आहे. मग आता PG with B.Ed हा जो उमेदवार आहे हा दोन गटासाठी लायबल आहे, कारण त्याचा विषय हायस्कूलमध्ये येत असेल तर तो हायस्कूलसाठी सुद्धा लायबल आहे 9 ते 10 गटासाठी, आणि 11 ते 12 साठी सुद्धा तो लायबल आहे. मग एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये 9 ते 10च्या गटाच्या जागा रिक्त आहेत, 11 ते 12च्या गटाच्या जागा रिक्त आहेत. मग त्या उमेदवारास, जो उमेदवार असा दोन गटासाठी पात्र आहे, त्या उमेदवारास त्या एका संस्थेचे दोन प्रिफरन्स येऊ शकतात. एक प्रिफरन्स त्याला 9 ते 10च्या गटाचा येऊ शकतो आणि एक प्रिफरन्स त्याला 11-12च्या गटाचा सुद्धा येऊ शकतो. मग अशा वेळेस त्या उमेदवारांनी या दोन्ही प्रिफरन्सला प्राधान्यक्रम देण्यास काहीच हरकत नाही आणि ते दिलाच पाहिजे. जेवढे आपण प्राधान्यक्रम जास्त देऊ तितके आपले सिलेक्शनचे चान्सेस जास्त आहेत.
प्राधान्यक्रम देत असताना घराचा विचार करू नका. कारण काय माहिती आहे का, आपण सुरुवातीला आपलं असं असतं की नाही, मी माझं घर इथं आहे, मग माझ्या घराच्या जवळच मला नोकरी मिळाली पाहिजे, असं मित्र शक्य नाही. कारण नोकरीच्या बाबतीत माझं एक वाक्य असते हिंदीमध्ये, जहा अपना पेट भरा वो अपना गाव. जिथं आपलं पोट भरते ते आपलं गाव मित्र. म्हणून महाराष्ट्रामधले आपण सर्वच्या सर्वच प्राधान्यक्रम देऊन टाका, कुठलेच प्राधान्यक्रम मागं ठेवू नका. तुमच्या मनात ही सुद्धा एक भीती आहे प्राधान्यक्रमाच्या बाबतीत की मी जर समजा विदाऊट इंटरव्ह्यू दिले आणि त्याच्यासोबत जर विथ इंटरव्ह्यू दिले तर मला विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये मला ते टाकणार नाही, तर विथ इंटरव्ह्यू मध्येच टाकतील, माझं नुकसान होईल, म्हणून मी विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम देतच नाही. तर ही फार मोठी चूक आहे प्राधान्यक्रम देत असताना, कारण त्यांचा क्रायटेरिया ठरलेला आहे. त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा एक फेज वेगळा घेतलेला आहे, फेज फर्स्ट म्हटलेला आहे, आणि विथ इंटरव्ह्यूचा फेज सेकंड आहे. अगोदर जे सिलेक्शन होणार आहे ते फेज फर्स्टचं होणार आहे. फेज फर्स्टचं सिलेक्शन झाल्यानंतर ते उमेदवार जॉईन झाल्यानंतर मगच फेज सेकंडचं सिलेक्शन म्हणजे विथ इंटरव्ह्यू होणार आहे. त्यामुळे हे मिक्सअप होत नाही, हे दोन्ही एका वेळेस होत नाही. म्हणून टॅटच्या गुणवत्तेनुसार अगोदर फेज फर्स्टचं निवड यादी तयार होणार आहे आणि नंतर फेज सेकंड म्हणजे विथ इंटरव्ह्यूची निवड यादी टॅटच्या गुणवत्तेनुसार होणार आहे. म्हणून याच्यामध्ये अशी चूक करू नका की मी फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रिफरन्स घेतो, विथ इंटरव्ह्यूचे मी घेत नाही. ही फार मोठी चूक होणार आहे, हे लक्षात ठेवा. दुसरा आमच्या उमेदवारांचा जो प्रश्न होता की त्यांनी मला असं विचारलं की सर मी मागासवर्गीय आहे, पण मला जे प्रिफरन्स आलेले आहेत जनरेट केल्यानंतर ते खुल्या प्रवर्गाचे आलेले आहेत, मग खुल्या प्रवर्गाचे प्रिफरन्स मी देऊ शकतो का? तर मित्र, माझं मी अगोदरही सांगितलेलं आहे, खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॉम्पिटिशन असते, गुणानुक्रमे झालेली निवड त्याला खुला प्रवर्ग असे म्हणतात. म्हणून जरीही तुम्ही मागासवर्गीय असाल तरी तुमचा पहिला जो हक्क असतो तो खुल्या प्रवर्गावर असतो, म्हणजेच ओपन कॉम्पिटिशनवर असतो. आणि त्यानंतर दुसरा तुमचा हक्क हा तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये असता त्या कॅटेगरीवर असतो. म्हणून तुम्ही खुल्या प्रवर्गाचे जरी तुम्हाला प्राधान्यक्रम आले असतील तर ते तुम्ही त्याला भरायला पाहिजे, म्हणजे त्याला क्रमांक द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. पण तेच हा मुद्दा क्रमांक याच्यामधला जो आहे 27 तो तेच सांगते बघा. बघा, मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास, म्हणजे आता समजा मागासवर्गीय उमेदवार आहे आणि खुल्या प्रवर्गाच्या जागा आहेत, पण त्या खुल्या प्रवर्गाच्या जागेमध्ये त्याच्या गटाच्या जागा आहेत आणि त्याच्या विषयाच्या जागा आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी दिलं वय, त्याच्यानंतर कारण काय खुल्या प्रवर्गाची शैक्षणिक अर्हता वेगळी असते, सॉरी खुल्या प्रवर्गाची वयाची अर्हता वेगळी असते, शैक्षणिक अर्हता सारखीच असते. म्हणून त्यांनी असं ब्रॅकेटमध्ये दिलं वय, शैक्षणिक अर्हता या बाबी विचारात घेऊन.
म्हणजे एखादा उमेदवार आहे, तो जरी मागासवर्गीय प्रवर्गात आहे, पण त्याचं वय जर खुल्या प्रवर्गामध्ये सुद्धा बसते, त्या वयामध्ये त्याची शैक्षणिक पात्रता सुद्धा बसते, तर अशा उमेदवाराला खुल्या प्रवर्गाचे सुद्धा प्रिफरन्स जनरेट होतात. मग या जनरेट झालेल्या प्रिफरन्सला त्यांनी प्राधान्यक्रम द्यावेत, कारण तो ओपन कॉम्पिटिशन मध्ये बसलेला उमेदवार आहे. म्हणून ते पुढे म्हणतात त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदाचे प्राधान्यक्रम जनरेट होतील. म्हणजे वय आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये जर मागास प्रवर्गाचा उमेदवार जर बसत असेल तर त्यांना खुल्या प्रवर्गाचे जे प्राधान्यक्रम आहेत ते सुद्धा जनरेट होणार आहेत. म्हणून त्यांनी त्याला सुद्धा प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे, असं त्यांनी या मुद्दा क्रमांक 27 वर सांगितलेलं आहे. म्हणून मित्र, जे काही तुम्हाला प्राधान्यक्रम आलेले आहेत ते तुम्ही जे म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्याला अनुसरूनच आलेले आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे जेवढे आपल्याला प्राधान्यक्रम आलेले आहेत तेवढे म्हणजे जनरेट केल्यानंतर जेवढे आपल्याला प्रिफरन्स आलेले आहेत ते प्रिफरन्स आपल्याला सर्वच्या सर्व प्रिफरन्स जवळच्या डिस्ट्रिक्ट पासून सुरू करून दूर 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 जायचंय आपल्याला. म्हणजे एखादा उमेदवार जर समजा कोकणामधला आहे, तो सिंधुदुर्ग मधला आहे, तर त्याने सिंधुदुर्ग पासून त्याच्या जवळचे जिल्हे घेत, सिंधुदुर्ग, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर रायगड, त्याला असा पूर्ण महाराष्ट्र त्यांना व्यापून घ्यायला पाहिजे. कारण कसं आहे की गुणवत्तेनुसार तुमचा नंबर कुठं लागेल, टॅटच्या सिलेक्शन तुमचं कुठं होईल हे काहीच सांगता येत नाही. पुनश्च एकदा अशी चूक करू नका की विदाऊटच इंटरव्ह्यूच्या मुलांना प्रिफरन्स द्यायचे आहेत, मला विथ इंटरव्ह्यूचे द्यायचेच नाही, तर ही फार मोठी चूक आहे. याच्यामध्ये प्रिफरन्स आपल्याला दोन्ही द्यायचे आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे जे दोन मुद्दे होते आपले ते मी आता क्लिअर केलेले आहेत की पहिला एक होता की एकाच व्यवस्थापनाचे जेव्हा आम्ही प्रिफरन्स जनरेट केले तेव्हा आम्हाला एकाच व्यवस्थापनाचे एकापेक्षा जास्त प्रिफरन्स आलेले आहेत, ते आम्ही भरायचे की नाही, तर मित्र ते तुम्ही भरायचे असं माझं या मुद्दा क्रमांक 26 नुसार तुम्हाला उत्तर आहे. आणि एखादा उमेदवार जर मागास प्रवर्गामध्ये आहे आणि त्याचं वय आणि शैक्षणिक पात्रता जर खुल्या प्रवर्गासाठी बसत असेल तर त्याला खुल्या प्रवर्गाचे प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत, म्हणून त्या मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवाराने खुल्या प्रवर्गाचे सुद्धा प्रिफरन्स भरायला पाहिजेत, कारण ती ओपन कॉम्पिटिशन आहे. म्हणजेच त्या मागास प्रवर्गातील उमेदवारांनी खुल्या प्रवर्गाचे जे काही आपल्याला प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत त्याला सुद्धा प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. हे सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं महत्वाचं, विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू सर्वच्या सर्वच प्राधान्य सर्वच्या सर्वच जे काही प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत त्यांना आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचे आहेत. फक्त याच्यामधले तुम्ही त्याचा विचार तुम्ही करायचा आहे. मी एकच सांगेल, अनएडेड सोडून द्या. पार्शली ऍडेड घ्यायचे की नाही घ्यायचे ते तुम्ही ठरवा, कारण त्याच्यामध्ये 20%, 40% आणि 60%चे सुद्धा बरेच प्राधान्यक्रम काही उमेदवारांना आलेले आहेत. तो निर्णय तुम्ही तुमच्या सदसद विवेक बुद्धीनं घ्यायला पाहिजे. तिथं मी त्याविषयी काहीच सांगू शकत नाही, कारण काही उमेदवार असेही म्हणतात, सर मग आता घरी राहिल्यापेक्षा आम्हाला जर 20% भेटलं, 40% भेटलं, 60% भेटलं तरी आम्हाला चालते, तर आम्ही नाहीतरी घरीच आहे, तेवढंच ठीक आहे. तर अशा उमेदवारांनी जरूर असे प्राधान्यक्रम द्यावे, परंतु तुमच्यावर अन्याय होणार नाही. तुम्ही ही भीती मनातली काढून टाका, एकदम मला खालचंच देऊन टाकेल. तुमची गुणवत्ता जिथं बसते तिथला प्राधान्यक्रम तुम्हाला तिथलं तुम्हाला निवड यादीमध्ये त्या प्राधान्यक्रमावर तुमचं सिलेक्शन होणार आहे, हे बाकी निश्चित आहे. तर ठीक आहे मित्रो, आता या मी चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.